चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व सर्व पालकांना माझा सप्रेम नमस्कार. तुमचं सहर्ष स्वागत आहे मिशन नवोदय अकॅडमी जालनामध्ये. विद्यार्थी मित्र हो आणि त्यांचे जे काही पालक असतील त्यांना माझी विनंती आहे की हा जो आजचा जो मी व्हिडिओ तयार करत आहोत तो पूर्णतः त्यांनी पाहावा, कुठेही स्किप करू नये, कारण हा व्हिडिओ वर्ग तिसरी, चौथी आणि पाचवी जे विद्यार्थी आहेत किंवा चौथ्या वर्गातून पाचव्या वर्गात जाणारे किंवा तिसरीतून चौथीला जाणारे या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षी होऊ घातलेल्या नवोदय परीक्षेच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर आमच्या मिशन नवोदय अकॅडमी जालनातर्फे आम्ही ऑनलाईन बॅच सुरू करत आहोत, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर या संदर्भामध्ये सांगत असताना ऑनलाईन बॅच केव्हा सुरू होणार आहे, त्याची रूपरेषा कशी आहे, त्याचा वेळ कसा राहणार आहे, त्या ऑनलाईन बॅचमध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, या सर्व गोष्टीबद्दल आम्ही आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रो, मिशन नवोदय अकॅडमीची ऑनलाईन बॅच ही दोन्ही माध्यमांमध्ये घेतली जाते, मराठी मीडियम आणि इंग्रजी मीडियम मध्ये देखील. तर ती बॅच सुरू होत आहे शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी. तर ती जी सुरुवात होत आहे किंवा त्याची स्टार्टिंग होत आहे बघा 1 फेब्रुवारी 2024 पासून ते नवोदय तुमची परीक्षा जेव्हा असेल त्या परीक्षेपर्यंत तुमची तयारी करून घेण्यासाठी 1 फेब्रुवारी पासून ही बॅच सुरू होत आहे. ओके, मग या बॅच मध्ये ही सुरू होण्याचा दिनांक आहे 1 फेब्रुवारी 2024, येणाऱ्या शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी. मग आता या बॅच मध्ये आपल्याला काय काय असणार, यांची वेळ कशी असणार या संदर्भात तुम्हाला माहिती द्यावयाची आहे. तर इंग्रजी माध्यमाचे जे विद्यार्थी असतील, जे इंग्रजी मीडियमचे, जे इंग्लिश मीडियमचे जे काही विद्यार्थी असतील, तर त्यांच्यासाठी दररोज 1.5 तास, प्रत्येकासाठी 1.5 तास, नंतर तो आम्ही वेळ वाढवत नेऊ. सुरुवातीला 1.5 तास, नंतर ऑनलाईनची तासिका नंतर पुढे गेल्यानंतर त्याचा कालावधीही वाढवला जाईल. तर रोज 1.5 तास. तर इंग्रजी मीडियमचे जे विद्यार्थी असतील त्यांची सायंकाळी 5:30 ते 7 हा वेळ असेल त्यांचा 1 फेब्रुवारी 24 पासून जी बॅच सुरू होत आहे. आणि मराठी माध्यमाचे जे काही विद्यार्थी असतील त्यांची सायंकाळी 7 ते 8:30 अशा पद्धतीनं रोज 1.5 तास या पद्धतीनं तुमचं ऑनलाईन शिकवणी वर्ग सुरू होणार आहे. तर त्यामध्ये मग साप्ताहिक घटक चाचणी म्हणजे वीकली टेस्ट वगैरे या सर्व गोष्टी तुमच्या त्या करून घेतल्या जातील. तुमचा पूर्ण अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर केला जाईल, शिकवला जाईल. आतापर्यंत आमचे 190 पेक्षा जास्त विद्यार्थी मिशन नवोदय अकॅडमीमध्ये परीक्षा थ्रू नवोदयमध्ये पात्र झालेले आहेत. ठीक आहे, लक्षात आलं मग की ऑनलाईन जो कालावधी वेळ राहणार आहे संध्याकाळी 5:30 ते 7 सायंकाळी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सायंकाळी 7 ते 8:30 या पद्धतीनं. नंतर तो कालावधी 1.5 तास, रोजचा जो 1.5 तास आहे तो कालावधी वाढवत नेला जाईल. त्याच्यानंतर वेळेनुसार त्याच्यामध्ये बदल केला जाईल. ओके, पुढं मग आमच्या मिशन नवोदय अकॅडमीचे जे काही नोट्स आहेत, बुक्स स्वतः तयार केलेले आहेत मिशन नवोदय अकॅडमीचे, ते बुक्स मग या ऑनलाईन कोर्समध्ये तुम्हाला मराठी माध्यमचे जे विद्यार्थी असतील तर मिशन नवोदय अकॅडमीतर्फे त्यांना वेगवेगळे पुस्तके देण्यात येतील. त्याच फीसमध्ये, ऑनलाईनच्या जी काही फीस असेल त्या फीसमध्ये त्यांना प्रोव्हाइड केले जाईल. त्यामध्ये अंकगणित मार्गदर्शिका असेल, मी तुम्हाला ते बुक्स दाखवील. त्यानंतर अंकगणित व्यवसायमाला असेल, अंकगणित घटक चाचणी पुस्तिका असेल, गणितीय सूत्राचं बुक्स असेल, मानसिक क्षमता चाचणी म्हणजे एका धड्यावर 100 आकृत्या स्वतः तयार केलेल्या आणि एकूण म्हणजे त्या बुक्स 1000 आकृत्याची तयारी, त्याचबरोबर भाषा स्वतःचे उतारे नवीन, त्यानंतर हे सर्व बुक्स तुम्हाला दिले जातील. आणि त्यानंतर हे प्रश्न संच, आदर्श नवोदय प्रश्न संच, त्याचबरोबर नमुना नवोदय प्रश्न संच, मागील प्रश्न परीक्षेला आलेले जे आतापर्यंत नवोदयचे परीक्षा विचारलेले प्रश्न संच हे सर्व दिले जाईल. आणि त्याचबरोबर व्याकरणावरही आताच्या परीक्षेमध्ये जास्त भर देता येईल म्हणून मराठी व्याकरणाचं देखील पुस्तक मिशन नवोदय अकॅडमीचं आहे ते देण्यात येईल. मग आता हे पुस्तकं तुम्हाला या ऑनलाईन जी आपण तासिका घेणार आहोत त्यामध्ये देण्यात येतील. त्याच्यामधलं आता पहिलं जे पुस्तक तुमच्या समोर दिसतंय बघा, हे अंकगणित मार्गदर्शिका मी म्हणलो, स्वतः यामध्ये स्वतः तयार केलेलं मिशन नवोदय अकॅडमीचं, ज्यामध्ये पूर्ण धडे जे नवीन अभ्यासक्रमामध्ये आलेले आहेत हे पूर्ण धडे त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. अद्ययावत करून हे बुक्स आहे, हे स्वतः मिशन नवोदय अकॅडमीचं हे बुक्स देखील तुम्हाला देण्यात येईल. त्याचबरोबर घटक चाचणी पुस्तिका ही देखील स्वतः वेगवेगळ्या घटक चाचणी पुस्तिका आहेत, त्या पुस्तिका देखील तुम्हाला ही देखील बुक्स त्यामध्ये अवेलेबल केले जाईल. त्यामध्ये त्याचबरोबर अंकगणित व्यवसायमाला असेल, त्यानंतर अंकगणित व्यवसायमाला हे देखील बुक्स तुम्हाला त्या ऑनलाईन कोर्स करत असताना देण्यात येईल. त्याचबरोबर मानसिक क्षमता चाचणी हे प्रत्येक धड्यावरचे 100-100 आकृत्या या ठिकाणी देण्यात येत आहे, देण्यात आलेले आहेत. हेही बुक्स तुम्हाला देण्यात येईल. म्हणजेच तुम्हाला या कोर्स फीस मध्येच हे बुक्स जे आपण स्क्रीनवर दिलेले ते बघा, मराठी भाषा उतारे हेही पुस्तक देण्यात येईल. त्यानंतर हे प्रश्न संच, हे नवोदय आदर्श प्रश्नपत्रिका संच हा तुम्हाला देण्यात येईल. त्याचबरोबर नवोदय मागील प्रश्नपत्रिका संच हाही तुम्हाला देण्यात येईल. त्याचबरोबर नवोदय नमुना प्रश्नपत्रिका संच, असे हे वेगवेगळे जे पुस्तक आहेत मिशन नवोदय अकॅडमीचे, हे पुस्तकं तुम्हाला तुम्ही ऍडमिशन केल्यानंतर तुम्हाला हे सर्व पुस्तकं, सर्व बुक्स तुम्हाला तुमच्या पत्त्यावर पाठवण्यात येईल. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन पूर्णतः तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला शिकवतील, त्या पूर्ण विषयाची, पूर्ण सब्जेक्टची तयारी करून घेण्यात येईल. त्याचबरोबर स्वतःच्या नोट्स, स्वतःचे बुक्स आहेत, ते बुक्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमची तयारी करून घेण्यात येईल ही मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना देखील बुक्स देण्यात येतील. त्याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्ट असेल, लँग्वेज टेस्ट ज्यामध्ये पॅसेज हेही बुक्स तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. त्यानंतर मॅथ वर्कबुक आहे आणि क्वेश्चन पेपर सेट आहे. हे वेगवेगळे पुस्तकं इंग्लिश मीडियमचे देखील बुक्स अशा पद्धतीचे जे आहेत ते तुम्हाला देण्यात येतील. ओके, मग हे सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये आणखीन त्याच्यामध्ये अभ्यास करायला वाव मिळेल. म्हणून हे बुक्स आणि दररोज 1.5 तास, कमीत कमी 1.5 तास, जास्तीत जास्त किती तो तुम्हाला वेळेनुसार नंतर पुढे पुढे जसा आपला अभ्यासक्रम पुढे जाईल त्याच्यानुसार त्याचा वेळ देखील वाढवला जाईल. अशा पद्धतीनं तुमची इत्यंभूत तयारी व्यवस्थित म्हणजे बेसिक पासून ते पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यात येते. म्हणून या येणाऱ्या 1 फेब्रुवारी 2024 पासून हा नवीन ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आपले मित्र असतील, आपले कोणी नातेवाईक असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पाठवा आणि 1 फेब्रुवारी पासून त्यांना आमच्या मिशन नवोदय अकॅडमी सोबत जॉईन व्हायला सांगा. तर मग यासाठी जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तुम्हाला देण्यात येईल. मग आमच्या मिशन नवोदय अकॅडमीचे परमेश्वर होळकर सर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर आहे 9545299453 किंवा 7499602323 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपला प्रवेश निश्चित करा. 1 फेब्रुवारी पासून सुरुवातीचा डेमो क्लास असतात, ते डेमो क्लास करा. त्यानंतर तुम्हाला वाटलं तर आम्हाला नंतर तुमचा प्रवेश निश्चित करा. अशा पद्धतीने मग यामध्ये या सर्व गोष्टी तुम्हाला देण्यात येतील. अशा पद्धतीचा हा येणारी 1 फेब्रुवारी पासून हा क्लास सुरू होत आहे, याबद्दलचा हा व्हिडिओ होता. धन्यवाद.